राजेश भावसार चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
भागणेवालेमेसे नही हम भगानेवाले हैं, उप मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. आज शिवसेना पक्षाचा बूथ प्रमुख कार्यशाळा व प्रमुख पदाधिकारी बैठक रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता democracy banquet hall, Trimbak road, Satpur संपन्न झाली. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना सांगितले.
जीवनावश्यक वस्तू गेल्या, साड्या गेल्या, कपडे गेले, ब्लँकेट गेले, चादरी गेले, सगळी भांडी कुंडी सगळं आपण दिलं. डॉक्टरांच्या टीमने देखील खूप चांगलं काम केलं. औषधांचे ट्रकच्या ट्रक भरून आपण पाठवले. शेवटी जिथं आपत्ती येते, आपदा येते, संकट येतं, तिथं आपल्याला मदत केलीच पाहिजे. हे आपलं कर्तव्य आहे, ही आपली जबाबदारी आहे. मग इर्शाळवाडी असेल त्या ठिकाणी, अगदी काश्मीरमध्ये जेव्हा आपले लोक, पहलगामचा हल्ला झाला, आपले लोक अडकले होते, फोनवरून मी संपर्क साधत होतो, परंतु शेवटी मला फोनवरून संपर्क साधून ते मला सांगत होते, साहेब आम्हाला इथून लवकर काढा, साहेब आम्हाला लवकर मुंबईत आणा, साहेब महाराष्ट्रातल्या पुण्यातले, नागपूरमधले, विदर्भातले, नाशिकमधले बऱ्याच ठिकाणचे लोक. कसा थांबणार एकनाथ शिंदे? मी गेलो, पण गेलो नुसता विमानात बसून एकटा नाही गेलो, मी सोबत विमान घेऊन गेलो. विमान घेऊन गेलो, एक नाही दोन नाही 5 विमानं घेऊन गेलो आणि तिथल्या लोकांना आपण इकडं आणले. आपले श्रीकांत शिंदेची टीम अगोदर गेली होती. तुम्हाला फक्त सांगण्याचं तात्पर्य एवढंच की तिथला SP म्हणाला, कहाँ से आए? बोले मुंबई से आए. बोले क्या पागल हो, यहाँ से लोग वापस जा रहे हैं, भाग रहे हैं और अपन मुंबई से आ रहे हैं. बोले हम भागने वालों में से नहीं, भगाने वाले लोग. हम लोग शिंदे साहब के आदमी हैं. शिंदे साहब भी आने वाले हैं? बोले हाँ, वो भी आने वाले हैं. आणि मी रात्री 12:30 वाजता तिकडे पोहोचलो. त्या ठिकाणच्या हॉटेलमध्ये लोक आपले होते, त्यांना भेटलो. त्यांना भेटल्यानंतर एवढा त्यांना दिलासा मिळाला, आधार मिळाला. आता शिंदे साहेब आलेत, आम्हाला काही चिंता नाही, आम्ही सुरक्षितपणे परत आमच्या घरी जाऊ, अशा प्रकारचं भाष्य लोक करू लागले, बोलू लागले. एवढा मोठा विश्वास त्यांच्या मनामध्ये आपल्या शिवसेनेने निर्माण केलेला आहे. यापेक्षा जास्त काय पाहिजे आपल्याला? तुम्ही किती पैसे कमवले, किती मालमत्ता कमवली, किती प्रॉपर्टी कमवली, यापेक्षा किती माणसं कमवली, किती प्रेम कमवलं याला महत्व आहे. आयुष्यामध्ये आपण तेच केलंय, आयुष्यभर आपण तेच केलं, देण्याचं काम केलंय, घेण्याचं काम कधी केलं नाही. ही देना बँक मी म्हणतो ना, ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून जेवढं काय आपल्याला करता येईल तेवढं आपण केलं पाहिजे. आणि म्हणून.